नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आजपासून जमा होण्यास सुरू झालेले आहेत. ही एक मोठी आनंदाची बातमी राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. व्यवस्थित माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. किती शेतकऱ्यांना याचा लाभ होणार आहे? शेतकऱ्यांच्या खात्यावर 921 कोटी जमा होणार. पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षाचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई दिनांक 11 ऑगस्ट 2025 वार सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाणार आहे, असा उल्लेख स्पष्टपणे त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. म्हणजे आजपासून हे पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. खरीप 2024साठी अर्ज संख्या आहे 15,26,000. शेतकऱ्यांच्या खात्यात 809 कोटी 18 लाख रुपये जमा केले जाणार आहेत. आणि रब्बी हंगाम 2024-25साठी अर्ज संख्या आहे 96 लाख. यामध्ये रक्कम जी वितरित केली जाणार आहे 112 कोटी 27 लाख रुपये. एकूण अर्ज आहे टोटल 16,22,000 आणि रक्कम आहे 921 कोटी 39 लाख रुपये. एवढी रक्कम आजपासून पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कन्फर्म येईल, अशी माहिती दत्तात्रेय भरणे, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री वाशिम जिल्हा यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली आहे. हे नवे कृषी मंत्री आहेत. माणिकराव कोकाटेच्या ठिकाणी मंत्रिपद यांना मिळालेलं आहे. कृषी मंत्री यांच्या माध्यमातून हा एक महत्त्वपूर्ण निर्णय आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नसतील तर येणाऱ्या 1 ते 2 दिवसामध्ये कन्फर्म तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येतील. खरीप हंगाम 2025 व रब्बी हंगाम 2024-25साठी हे पात्र शेतकरी आहेत. सर्वप्रथम प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यांना या संदर्भात माहिती मिळेल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.